नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा बँकेच्या शेअरविषयी चर्चा करणार आहोत ज्या बँकेमध्ये FD करण्यापेक्षा त्याच्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर पुढील काही दिवसात आपण आपली गुंतवणूक जी आहे ती दुप्पट होताना पाहू शकतो. या बँकेचं कामकाज पाहिलं मित्रांनो तर मागच्या तिमाहीमध्ये या बँकेतील ठेवी या 15.1% वाढलेल्या आहेत. तेच मागील वर्षभरात पाहिलं तर या ठेवी 25.1% वाढलेल्या दिसून येतात. तसंच या बँकेच्या कर्ज संकलनाची कार्यक्षमता पाहिली तर ती मागील वर्षभरात 99% वाढलेली आहे. यावरून या बँकेची व्यावसायिक कामगिरी किती मजबूत आहे हे दिसून येत आहे. तर मित्रांनो, ही कोणती बँक आहे? तर ही बँक आहे बंधन बँक. या बँकेचं एकूण बाजार भांडवल पाहिलं तर ते 32,000 करोड रुपयांच्या आसपास आहे. मागील काही दिवसापासून या बँकेच्या शेअरमध्ये मोठी उलाढाल पाहायला मिळते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकेचे MD असणारे CS Ghosh यांचा कार्यकाल वाढवून दिल्यानंतर या बँकेला अप्पर सर्किट लागायला सुरुवात झाली. ही बँक आपल्या 6,297 आउटलेटसह 3.26 करोड कस्टमर घेऊन आपला बिझनेस वाढवत आहे. सध्या ही बँक पाहिली तर आता या बँकेची करंट मार्केट प्राईस जी आहे ती 182 रुपये 70 पैसे आहे. मागील वर्षभराचा म्हणजे 52 आठवड्याचा हाय पाहिला तर तो 272 आहे आणि लो पाहिला तर तो 273 रुपये एवढा आहे. आणि तसंच या बँकेचा ऑल टाईम हाय हा 741.80 आहे. मायक्रो फायनान्स कलेक्शन वाढल्यामुळे या बँकेच्या किरकोळ आणि घाऊक ठेवीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. काही तज्ज्ञांच्या मते या शेअरची प्राईस ही 299 रुपयापर्यंत जाऊ शकते. चला तर मित्रांनो, आपण चार्टवरती समजून घेऊया की नक्की या बँकमध्ये घडतंय काय. आज 9 एप्रिल रोजी हा शेअर आपल्या स्ट्रॉंग सपोर्ट प्राईजवरती ट्रेड करत होता. आज मार्केट क्लोज झालं यावेळेस या शेअरची प्राईज 182 रुपये 75 पैसे एवढी होती. तर मित्रांनो, या शेअरमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला 182 ही स्ट्रॉंग सपोर्ट लेवल दिसून येत आहे आणि या सपोर्ट लेवलवरती आत्ता हा शेअर ट्रेड करत आहे. मित्रांनो, आपण डे चार्ट फ्रेम निवडलेले आहे आणि याच्यावर जर पाहिलं, मोठ्या स्क्रीनवरती जर पाहिलं तर आपल्याला ही जी रेड लाईन आहे, ही रेड लाईन जी आहे ती आपली स्ट्रॉंग सपोर्ट लेवल दिसून येत आहे आणि याच सपोर्ट लेवलवरती आत्ता हा शेअर ट्रेड करत आहे. मित्रांनो, यानंतर जर 211 ही लेवल जर क्रॉस केली तर नेक्स्ट सपोर्ट, नेक्स्ट रेजिस्टन्स जो आहे म्हणजे आपलं फर्स्ट टार्गेट जे असणार आहे ते 260 निघत आहे.
याचा अर्थ मित्रांनो 180 पासून 260 रुपये म्हणजे ऑलमोस्ट दुपटीचं टार्गेट या ठिकाणी फर्स्ट टार्गेट आहे आणि सेकंड टार्गेट जर पाहिलं तर ते 350च्या जवळपास निघत आहे. याचा अर्थ मित्रांनो सेकंड टार्गेट जरी आपण सोडून दिलं तरी फर्स्ट टार्गेटचा विचार केला तरी आपल्याला दुप्पट नफा या ठिकाणी मिळताना दिसत आहे. फर्स्ट टार्गेट जरी आपलं अचीव झालं तरी आपण या ठिकाणी आपली गुंतवणूक जी आहे ती दुप्पट होईल. त्यामुळे मित्रांनो या बँकेमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिस करू नका. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.